कल्याणशेट्टी यांच्या अस्तित्वाची तर म्हेत्रे यांच्या प्रतिष्ठेची लढाई. दुधनी नगरपालिका निवडणूक एकवीस जागांसाठी कडवी झुंज. दुधनी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत दोन प्रभावी गटात प्रतिष्ठेची लढत होत आहे. माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्या बालेकिल्ल्यात भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी यंदा आव्हान उभे केले आहे. ही निवडणूक म्हेत्रे यांच्यासाठी प्रतिष्ठेची तर कल्याणशेट्टी यांच्यासाठी अस्तित्वाची ठरत आहे. यामुळे या निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. दुधनीत एक नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवकांसाठी अत्यंत चुरशीची लढत होत आहे. मागील पन्नास वर्षांपासून नगरपालिका ताब्यात ठेवणाऱ्या म्हेत्रे कुटुंबियाने यंदा नगराध्यक्षपदासाठी प्रथमेश म्हेत्रे यांना रिंगणात उतरवले आहे. त्यांच्या विरोधात भाजपकडून अतुल मेळकुंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. म्हेत्रे कुटुंबीय काँग्रेस चिन्हावर लढत होते. यंदा शिंदे गटाच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवावी लागत आहे. दुसरीकडे आमदार कल्याणशेट्टी यांनी प्रथमच सर्व एकवीस जागांवर उमेदवार उभे केले आहेत. म्हेत्रे गटात अब नहीं तो कब नहीं या भूमिकेतून जुने नवे कार्यकर्ते एकत्र करून ताकद दाखवली जात आहे. भाजपकडून राज्य केंद्रातील सत्तेचा लाभ घेत पक्ष वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बळावर म्हेत्रे परंपरा टिकवण्यासाठी मेहनत घेत असल्याचे दिसते. सध्या दुधनी बाजार समिती भाजपच्या ताब्यात आहे. मागील नगरपालिकेचा नगराध्यक्ष भाजपचा निवडून आलेला आहे. भाजपने तेव्हापासून पाय रोवण्यास सुरुवात केली. मागील निवडणुकीत काँग्रेसचे पंधरा नगरसेवक निवडून आले होते. यंदा मतदार कोणत्या गटाला साथ देणार हे मात्र निवडणूक निकालानंतर स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत दुधनीत अस्तित्व आणि प्रतिष्ठा याचीच चर्चा रंगतदार ठरत आहे.